दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना बदनाम केलं जात आहे. एसआयटीनं 2 वेळा तपास करूनही काही सापडलं नाही. 5 वर्षांच्या नंतर दिशाच्या वडिलांनी हा मुद्दा उपस्थित का केला, वैभव नाईक यांचा प्रश्न. या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा समावेश असेल असं वाटत नाही. मात्र दिशाच्या आई-वडिलांनी केलेल्या तक्रारीवर निपक्षपातीपणे चौकशी व्हायला हवी, रामदास आठवलेंची प्रतिक्रिया. आदित्य ठाकरेंना टार्गेट करू नये, असंही आठवले यांचं वक्तव्य. नागपूर हिंसाचार प्रकरणामधील प्रमुख आरोपी फहीम खानसह 36 आरोपींना आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करणार. सर्व आरोपींना कोर्टाने दिली होती 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. नागपूर हिंसाचारापूर्वी काही तरुणांनी रेकी केल्याचाही संशय. तरुणांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल. नागपूरच्या दंगलग्रस्त भागाच्या पाहणीसाठी काँग्रेसकडून समितीची स्थापना. समिती दंगलग्रस्त भागांमध्ये जाऊन स्थानिकांशी चर्चा करणार. माणिकराव ठाकरे, हुसेन दलवाई, नितीन राऊत, यशोमती ठाकूर, आमदार साजिद पठाण यांचा समावेश. नागपूरमध्ये महिला पोलिसांवर हात उचलणाऱ्यांचे हात छाटा, उद्धव ठाकरे यांची मागणी. तर दंगल कुणी घडवली हा संशोधनाचा विषय, ठाकरेंचं वक्तव्य. औरंगजेब हा आपल्या देशाचा विरोधक, कोणत्याही मुस्लिमांनी औरंगजेबाशी नातं जोडण्याचा प्रयत्न करू नये, रामदास आठवलेंचं वक्तव्य. औरंगजेबाची कबर काढण्याच्या मागणीला रामगिरी महाराजांचं समर्थन. अत्याचार करणाऱ्यांची कबर काढायची की नाही हा सरकारचा अधिकार, मात्र हिंदुत्ववादी संघटनांची मागणी सुद्धा उचित आहे, रामगिरी महाराजांचं वक्तव्य. राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणाऱ्यांच्या विरोधात कारवाई होत नाही, मात्र माझ्यासारखा कार्यकर्ता काही बोलला की लगेच कारवाई होते, अबू आझमीचं वक्तव्य. प्रशांत कोरटकरची अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टामध्ये धाव. आज होणार तातडीची सुनावणी. कोल्हापूर सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्याचा निर्णय कोरटकरांनी हायकोर्टामध्ये आव्हान दिलंय.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.